Navi Mumbai Bhajap जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी जिल्ह्याचा पदभार स्वीकारून एक वर्ष पूर्ण झाले आहे. त्यांनी ऐरोली व बेलापूर दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्ता एकत्रित बांधून ठेवून संघटना मजबूत केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी बेलापूर येथील नवीन जनसंपर्क कार्यालयात माजी जिल्हाध्यक्षांचा सत्कार करून बैठक संपन्न केली. यामध्ये माजी जिल्हाध्यक्ष दिनेश पारीख, भगवान ढाकणे, प्राध्यापक वर्षा भोसले, CV Reddy, Ramchandra Gharat यांचा Sandeep Naik यांनी सत्कार करून पाचही जिल्हाध्यक्ष यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या कार्यकाळाबद्दल विस्तृत चर्चा केली आहे. माजी जिल्हाध्यक्ष नक्कीच पक्षाच्या बळकटीसाठी काम करतील आणि या भाजप कार्यालयाला वारंवार भेट देतील असा विश्वास Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या या कार्यालयाचं लोकार्पण झाल्यानंतर, उद्घाटन झाल्यानंतर आज माझ्याकरता आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि थोडासा इमोशनल देखील आहे. आज भारतीय जनता पार्टीचे Navi Mumbai जिल्ह्यातील जे सर्व माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांची सर्वांची आज या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला उपस्थिती लाभलेली आहे. पारेख साहेब असतील, रेड्डी साहेब असतील, वर्षाताई असतील किंवा सर्वच म्हणजे ढाकणे साहेब असतील आणि घरत साहेब असतील, ही पाचही जणं ह्यांनी आज या कार्यालयाला भेट देण्याकरता वेळ काढला आहे. प्रत्येकाचा जिल्हाध्यक्ष म्हणून कालखंड हा वेगळा होता. त्यावेळेसचे चॅलेंजेस, त्यावेळेस संघटना आणि संपूर्ण जिल्ह्यातले प्रश्न, त्यावेळेस संघटना उभारणं, संघटनेला बळ देणं, भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवणं याकरता या सर्व पाचही जणांनी खूप कष्ट केले, मेहनत घेतली. अनेक अडचणांना, प्रसंगांना ह्यांना सामोरं जावं लागलं. तरी पण कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा पक्ष असतो, जेव्हा पक्षाची भूमिका आहे, जेव्हा समाजासाठी काहीतरी काम आहे, हे नेहमीच आपल्याला त्या कार्यामध्ये, कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेले दिसतात, आपण त्यांना बघतो. त्यामुळे ही सगळी मंडळी जरी हे माजी जिल्हा अध्यक्ष झाली तरी पण निवडणुकीचा कालखंड असो किंबहुना शहरामध्ये आलेले प्रसंग असो, यावेळेस आपल्या शहराला सुरक्षित ठेवण्याकरता किंबहुना आपल्या संघटनेने दिलेलं काम, आपलं कर्तव्य, जरी माजी पदाधिकारी असली तरी त्यांचं कर्तव्य पूर्ण करताना हे सातत्यानं दिसत असतात. त्यामुळे सगळ्यांचीच उपस्थिती आणि त्यांचे अनुभव आणि आताच्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी एकत्र काम करण्याकरता, नव्यानं सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याकरता यांची उपस्थिती आज अत्यंत महत्त्वाची आहे. हे सर्व जिल्हाध्यक्ष जे माजी आहेत आज या कार्यालयाला भेट देण्याकरता आले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. माझी अपेक्षा आहे की त्यांच्या कालखंडामध्ये त्यांनी केलेलं काम, त्यांनी भारतीय जनता पार्टीकरता जोडलेले कार्यकर्ते या सर्वांनाच त्या ठिकाणी ह्या नवीन नवीन कार्यालयामध्ये त्यांचं असणं, येणं, वावरणं आणि त्या माध्यमातून काम होणं हे अजून भारतीय जनता पक्षाला बळकटी देणारं ठरणार आहे. आणि त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे की किमान 10 दिवसातून एकदा हे या कार्यालयाकरता वेळ देणार आहेत आणि त्या माध्यमातून ही सर्व त्याच्या कालखंडातली आणि नवीन ही सर्वच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी जोडलेले कार्यकर्ते हे पुन्हा एकत्रित त्या ठिकाणी अजून पक्षाच्या बळकटीकरता काम करतील असा माझा विश्वास आहे.
तसेच माजी जिल्हाध्यक्ष यांनी सांगितले की भाजपच्या माध्यमातून नवी Mumbai ला एक युवा नेतृत्व मिळाले आहे. आम्हाला वाटलं होतं Sandeep Naik फक्त त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन सोबत चालतात, पण तसं नाही आहे. ते सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन सोबत चालतात. त्यांच्या माध्यमातून संघटना मजबूत होत आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे की त्यांनी हे पाऊल उचलले आहे.
अनुभव त्यांना कसा कामी येईल?
एक तर सर्वप्रथम आज मला खूप आनंद होतो आहे, कारण भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या कार्यालयात मी आलेली आहे आणि हे जिल्हा कार्यालय आताचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संदीपजी नाईक यांच्या नेतृत्वात होत आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे. अतिशय उमदं आणि नवतरुण, चिरतरुण असं मी म्हणेन नेतृत्व नवी Mumbai त अध्यक्षांच्या रूपात भाजपकडे आहेच. 10 वर्षापूर्वी मी अध्यक्ष होते तेव्हाची परिस्थिती आणि आताची याच्यामध्ये निश्चित बदल आहे, पण संघर्षाच्या पुढेच हर्ष असतो आणि तो हर्ष आज आहे आणि तो अधिक वृद्धिंगत करायचा येत्या काळामध्ये. आणि त्या अनुषंगाने आताचे अध्यक्ष संदीपजींनी सगळ्या पूर्व अध्यक्षांना एकत्र आणणं आणि त्यांच्यामध्ये समन्वयक होताच तो अधिक वृद्धिंगत करून येत्या काळामध्ये नवी Mumbai तलं भाजपची ताकद अधिक समृद्ध करण्यासाठी उचललेलं हे एक सकारात्मक पाऊल आहे. त्यामुळे निश्चित त्याचा आनंद होतोय आणि येत्या काळात भाजपमयच Navi Mumbai राहील हा विश्वासही आहे.
आमचे उमदे कार्य म्हणजे नगर अध्यक्ष आपले संदीपजी नाईक साहेब यांनी आज आम्हाला जे माजी अध्यक्ष आहेत त्या सर्वांना बोलून जो या ठिकाणी मान सन्मान दिला तो खूप वाखणण्यासारखा आहे. एक त्यांनी नवीन कल्पना काढली तर आम्हालासुद्धा ती भावली, खूप चांगली वाटली. आणि ह्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी नवी Mumbai मध्ये तर एकदम जोमाने काम करेल. आम्हाला एवढा आनंद वाटतो तर आमच्याबरोबर जे लोकं काम करणार होते त्यांना अजून आनंद वाटणार आहे. ही कल्पना जी आहे ही सुद्धा अशी म्हणजे आमच्या अंगावर शहारे आणणारी आहेत.
असं वाटतं का आम्ही कुठं आलो आहे. आणि आज या ठिकाणी आदरणीय नाईक साहेब, गणेशजी नाईक साहेब यांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन झालं. त्या उद्घाटनाप्रसंगीसुद्धा इतके लोकं होते का त्याला म्हणजे काय सांगण्यासारखंच नाही, इतकी पब्लिक होती, खूप होती का जे नाईक परिवारावर प्रेम करणारे आहेत. आणि संदीप नाईक साहेबांनी जे अध्यक्षपद ताब्यात घेतल्यानंतर उद्या एक वर्ष होईल त्याला, त्या वर्षभरात त्यांनी अनेक कार्यक्रम राबवले. जितके कार्यक्रम मोदी साहेबांनी, बावनकुळे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले, सर्व कार्यक्रम त्यांनी नवी Mumbai त पूर्ण एकदम ताकदीने जोमाने राबवले. त्याच्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची संघटना खूप वाढणार आहे. आम्ही ज्यावेळेस अध्यक्ष होतो त्यावेळेस आम्हाला खूप काही गोष्टी अनुभवात आलेल्या आहेत आणि यांच्याबरोबर काम करायला आम्हाला अजून खूप आनंद वाटतो आहे आणि त्यांनी आम्हाला एकत्र केले, त्याबद्दल मी संदीप नाईक साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी आमच्या सगळ्यांवर असंच प्रेम ठेवा हे धन्यवाद.
त्यासाठी एक सुवर्ण योग आहे. नवी Mumbai तला पहिला अध्यक्ष आहे आज संदीप नाईक, की ज्यांनी सर्व लोक, सर्व अध्यक्षांना एकत्र केलं आणि काय परिस्थिती आहे BJP कार्यालयात आणि सर्व परिस्थिती काय आज त्यांनी आम्हाला सर्व समजावून सांगितले. खरोखर भारतीय जनता पार्टीला अशा अध्यक्ष मिळाल्यानंतर 100% भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रात तर प्रगती होणारच आहे, पण नवी Mumbai तसुद्धा चांगल्या प्रकारे प्रगती होईल की त्यांचं मन, त्यांचे विचार आज आम्हाला हे म्हणजे ॲक्च्युली मला तरी पर्सनली आज माहिती पडलं की संदीप नाईक ही काय चीज आहे. नाही तर आजपर्यंत कोणीतरी सांगायचं नाही बा हे काही असे आहेत, काय न बोलतात, आपल्याच लोकाला जवळ करतात, पण तसा भाग नाही आहे. आज कळलं की हे सर्व लोकांना सर्वांशी मन मिळून राहतात आणि सर्व सर्व कार्यकर्त्यांना एकत्र करतात, सर्वांचं हित ते त्यांचं हित, आणि ही चांगली संकल्पना आहे. आम्हालाही त्यांनी सांगितले तुम्ही कधी येऊ शकता इथे, कधी या, बसा, बोला, आम्हाला काय काम असेल ते सांगा आणि तुमचे काही काम असेल ते इथे करून घ्यावं.
5 दिन पहला Navi Mumbai जिला का कार्यालय का उद्घाटन हुआ. इसमें जिला अध्यक्ष जी काफ़ी काम करके लोगों को बुलाया, उनको सम्मान किया. आज फिर से माजी जिला अध्यक्षों को उन्होंने बुलाया. आने वाला दिनों में 1+5 टीम करके हम काम करने वाला है. भारतीय जनता पार्टी Navi Mumbai में कैसा बढ़ेंगे ये विचार करने वाला है. बढ़ा के ये पार्टी का माध्यम से देश का सेवा हम लोग करने वाला है. हमेशा श्रीमान नरेंद्र मोदी जी कहते हैं, इस बार हमको 3 गुना काम करना है, हम छह लोगों को भी 3 गुना काम करना है.
एक पॉइंट ऑफ व्यू आपका सामने मैं रखता हूँ. जब भी नरेंद्र मोदी जी का प्रधानमंत्री पद के लिए ऐलान हुआ था, मैं Navi Mumbai जिला का अध्यक्ष था. बहुत खुशी हुआ, आनंद हुआ, हम लोग जुलूस मनाए थे. सेम अभी काम करके दिखा के देश का सेवा करना है, जो विश्व नेता को आगे बढ़ाना है, हिंदुस्तान को विश्व में नंबर 1 में खड़ा करना है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.